नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे, माहिती हे बघा, हे काय आहे? हे पाटी आहे, त्याबरोबर एक विळी आहे आणि आम्ही निघालेलो आहे मध काढायला. हो, मधाचा जो पोळा असतो ना, त्याचं मध कसं काढतात ते आपण तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. चला तर मग मधाचा पोळा काढायला. माझ्याबरोबर आता गावातले एक व्यक्ती आहे, ते गेलेले आहेत पुढे आणि आता आम्ही परत दोघं जण जा चाललो आहोत. चल ये. हे बघा, आम्ही दोघं जण त्यांच्याबरोबर, ते ते मदत ते मध काढतील, आम्ही त्यांना मदत करणार आहोत. मध कसं काढतात ते तुम्हाला दाखवणार आहे. चला. मित्रांनो, आम्ही आलो होतो मध काढायला. हे बघा, हे आहेत हे गावातले आमच्या ओळखीचे, त्यांचं नाव आहे, नाव सांगा.
बबन पांडू बर्डे.
हम्म. तर अ, त्यांनी ते निरीक्षण केलेलं आहे, ते मध काढायला गेलेले, पण अ, ते सांगतील आता.
माशा उडून गेल्या आहे आता.
हां.
ते पोळीची लटकेल, त्याच्यात काही राहिलं नाही. ते दुसरी का तयार करतील.
अच्छा अच्छा.
हम्म.
ते अ, म, असं का करतात बरं ते माशा?
ते मासे आता त्यांचे पिल्ले राहतात ना त्या पोळीमध्ये, आणि ते काढून गेले का मग ते निघून जातात. हम्म.
अच्छा अच्छा. पण ते जेव्हा अगोदर जमा करतात तेव्हा तो असा पोळा तयार असतो का?
हा. हो हो. ते बनवतात पोळा असा पाणी आणून हे असं पे घेऊन काही.
आणि मग अच्छा अच्छा.
हं.
आणि मग त्या पोळ्यामध्ये त्यांची पिल्लं जन्माला येतात का?
हो हो, मग पोळ्यात पिल्ल जन्माला.
अच्छा. आणि मग ते पिल्लं ते त्याच्यातले ते मध खातात.
हा, ते एक महिन्यामध्ये निघून जातात खाऊन खाऊन.
हां. अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे आपण जेव्हा जेव्हा मधमाशा जेव्हा जमा करतात तेव्हा त्यांची पिल्लं नसतात, त्याच वेळेला आपण जाऊन ते मध काढायचं असतं, है ना?
हो. अन हो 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 हा, थोडं कमी असलं का पिल्ल, म्हणजे जे पिल्ल डॉ टाकले त्यांना त्या वेळेस काढायचं असतं.
हां. हं.
हं. ते शिल्लक राहतं बा.
अच्छा अच्छा. Okay okay.
हं, असं.
तर मित्रांनो, असं आहे बघा, आम्ही खरं तर आलो होतो मध काढायला, पण आता काही नाही आहे. ते निव्वळ फक्त पोकळ त्यांचा तो प पोळा आहे.
<laughs> पोळी हं, पोकळ येतं, साठा राहिला फक्त.
हा, काही नाही आहे त्याच्यामध्ये, निराशा झालेली आहे. आम्हाला असं वाटलं होतं का मिळेल म्हणून, पण ठीक आहे, आपण बघूया दुसरीकडे प्रयत्न करू.
<laughs> गेलं तर काय?
तसं हे झाड आहे ना मित्रांनो, ह्या झाड याला कोणतं झाड म्हणतात?
राम रामफळ.
ह्याला रामफळ म्हणतात, है ना?
रामफळाचं झाड. हा हो.
तर त्यांनी एक तोडून दिलेलं आहे रामफळ.
हो, रामफळाचे काय?
हम्म.
रामफळीचं झाड हे.
हे बघा, ह्यांनी हे आम्हाला रामफळ तोडून दिलेलं आहे.
हे राम. हम्म.
हे खायला कसं लागतं?
गोड एकदम, साखरे, हा साखरेसारखं.
गोड असतं?
हा.
अरे वा वा. हे कसं कापायचं?
पूर्ण सा- हे काय असं हातानं असं केलं का लगेच कापायला.
हा का?
हो.
जसं आपण सफरचंद कापतो तसं?
हो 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 बर.
हा, कलिंगड सफरचंद तसंच काप.
हा. हो, एक एकदम नरम आहे, त्याला काही कापायला.
हा का? हे बघा, याला ते हे बघा, हे बघा, हे हे पुढं पण असं रामफळ लागलेलं आहे.
हम्म. हा.
आ, का झाडाला फळं लागलेली आहेत, मस्त आहे. हे बघा, इकडे पण आहे. हे असं आहे. ठीक आहे, चला, काय हरकत नाही.
चल.
आता काढलेलं आहे त्यांनी ते रामफळ. आता आम्ही निघतो बाहेर. आपली फार हे बघा, ही विहीर आहे आणि विहिरीच्या बाजूलाच ते रामफळाचं झाड आहे. त्या झाडालाच मधाचा पोळा होता, पण आपलं नाईलाज झाला. आता मन थोडंसं नाराज झालं. ठीक आहे, काय हरकत नाही. आपण दुसरीकडे शोध घेऊ आणि तिथे जाऊया आपण मध काढायला. हं? तोपर्यंत आपण भेटूया, आराम करू आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. हं?